नमस्कार, तर आज मी तुम्हाला उपवासाचे असे हे पांढरे शुभ्र साबुदाण्याचे पळी पापड कशा पद्धतीने बनवायचे हे सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर साबुदाण्याचे पळी पापड बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा जो आहे तो स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळाला धुवून घेते. त्याच्यानंतर साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी राहील इतपत आपल्याला पाणी ओतून हे साबुदाणा आपल्याला रात्रभर व्यवस्थित भिजवण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता दुसऱ्या दिवशी हा जो साबुदाणा मी भिजायला घातलेला होता तो अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे, छान मोकळा असा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये तीन तांबे पाणी घेत आहे. तीन तांबे पाणी म्हणजेच साधारण आपल्याला दीड लिटर पाणी इथे लागणार आहे. म्हणजेच अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला दीड लिटर पाणी लागणार आहे. तर हे जे पाणी आहे ते आता मी गॅसवरती मोठ्या आचेवरतीच झाकण ठेवून व्यवस्थित असं उकळून घेते. पाणी उकळत असतानाच त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील टाकत आहे. तर आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे मीठ टाकलं होतं पाण्यामध्ये ते व्यवस्थित आहे की नाही एकदा चाखून पाहायचं आहे. मिठाचं प्रमाण पाण्यामध्ये व्यवस्थित आहे असं वाटल्यानंतर मग हा जो आपण साबुदाणा भिजून घेतला होता तो या गरम पाण्यामध्ये पळीच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवलेला आहे. मध्यम आचेवरच साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटात हा साबुदाणा व्यवस्थित असा शिजून घ्यायचा आहे. तर इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता हा जो साबुदाणा आहे तो पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. ट्रान्सपरंट असा झालेला आहे साबुदाणा आणि चिकट चिकट असं त्याचं पाणी तयार होतं. म्हणजेच आता हे मिश्रण पापड घालण्यासाठी तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर प्लास्टिकचा कागद स्वच्छ धुवून आपल्याला त्याच्यावरती पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्व पापड घालून घ्यायचे आहेत. आणि हे जे पापड आहेत ते उन्हामध्येच आपल्याला दोन दिवस व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता पापड वाळल्यानंतर अगदी पांढरा शुभ्र आणि ट्रान्सपरंट असा दिसतो. आता त्यातीलच मी काही पापड तुम्हाला तळून दाखवते. तर अशा पद्धतीने आजची ही रेसिपी इथेच पूर्ण झालेली आहे. पुन्हा भेटूयात आपण अशाच छान छान नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.